थांबा, हा व्हिडिओ पुढे स्किप करू नका, कारण पुढची 2 मिनिटं तुमचं आयुष्य बदलू शकतात. तुम्ही कधी अशा अडचणीत अडकलात का, की सगळे मार्ग बंद झाले होते आणि तरीही कुठून तरी मदत झाली? तुम्हाला कधी अचानक आतून आवाज आला का, भिऊ नकोस, मी आहे? जर असं तुमच्यासोबत एकदाही घडलं असेल, तर आज तुम्हाला समजणार आहे, तो योगायोग नव्हता, तो अनुभव होता. अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ महाराजांचा अनुभव. आज मी तुम्हाला त्यांचे मोठे चमत्कार सांगणार नाही, पण अशी सत्य अनुभूती सांगणार आहे, जी हजारो भक्तांच्या आयुष्यात शांतपणे घडते, नेहमी घडत असते, त्यांना नेहमी अनुभव येत असतात. म्हणून शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण कदाचित तुम्हालाही कळेल स्वामी तुमच्या आयुष्यात कधी आले. आज मी तुम्हाला स्वामी समर्थांचा अनुभव कसा येतो याबद्दल काही मनोगत सांगणार आहे. पण हे एखाद्या ग्रंथातून घेतलेलं नाही किंवा कुठे ऐकलेलं तसंच सांगत नाही आहे. हा विषय आहे की भक्ताचा प्रत्येक अनुभव वेगळा असतो, प्रत्येक भक्ताला वेगळी अनुभूती येत असते. स्वामी समर्थ महाराजांचा अनुभव म्हणजे काय? तो डोळ्यांनी दिसणारा चमत्कार असायला हवा असं नाही. अनेक वेळा तो फार शांतपणे नकळत आपल्या आयुष्यात घडत असतो. कधीकधी आपण फार अडचणीत असतो, मन अस्वस्थ असतं, सगळे मार्ग बंद झाल्यासारखं आपल्याला वाटतं. अशा वेळी आपण स्वामींचं नाव घेतो, श्री स्वामी समर्थ, आणि लगेच समस्या सुटतेच असं नाही, पण मनात एक वेगळीच स्थिरता येते, भीती कमी होते, आतून वाटतं काहीतरी चांगलं होईल. ही जी भावना आहे तीच तर अनुभवाची सुरुवात असते. स्वामींचे अनुभव म्हणजे आपल्याला आयुष्यात अचानक आलेली शांतता. काही लोक सांगतात की त्यांना स्वप्नात दर्शन झालं, काही म्हणतात की फोटोसमोर बसल्यावर डोळ्यातून आपोआप पाणी आलं. पण खरं सांगायचं तर अनुभव मोठा की लहान असा नसतो. एखाद्या आईला जसं आपल्या मुलाची जाणीव असते, तशीच भक्ताला स्वामींची जाणीव होतच राहते, हेच मोठे आहे.
कधी तुम्ही लक्ष दिलं आहे का, आपण एखादा चुकीचा निर्णय घ्यायला निघतो आणि आतूनच कुणीतरी थांबवतं. मन म्हणतं, नको, हे बरोबर नाही. आणि नंतर कळतं की तो निर्णय घेतला असता तर नुकसानच झालं असतं. भक्ताला वाटतं, ही स्वामींचीच प्रेरणा होती. स्वामी समर्थांचा अनुभव नेहमी गाजावाजा करून येत नाही, तो शांतपणे येतो. जसं पहाटेचं ऊन हळूहळू पसरतं, तसं. काही वेळा संकट जात नाही, पण आपण बदलतो. आधी जी गोष्ट डोंगरासारखी वाटत होती, ती आता तितकी भयानक वाटत नाही. आधी आपण घाबरत होतो, आता धैर्य येतं. हा बदल कोणी घडवला? आपणच की त्या नामस्मरणाने? मनाला मिळालेलं बळ. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे वाक्य आपण अनेकदा ऐकलं आहे. पण खरं पाहिजे तर वाक्य बाहेरून कुणी सांगत नाही, ते आतून उमटतं. ही जी आतली खात्री आहे, तोच अनुभव आहे. स्वामींचा अनुभव म्हणजे अचानक आलेली योग्य माणसं, वेळेवर मिळालेली मदत, अकस्मात टळलेली संकट किंवा फक्त मनाला मिळालेली शांत झोप. काही जण चमत्कार शोधतात, पण कदाचित सर्वात मोठा चमत्कार म्हणजे मनाचा रूपांतर. राग कमी होणे, अहंकार कमी होणे, इतरांविषयी करुणा वाढणे, हा खरा स्वामींचा स्पर्श आहे. आपण जर रोज 2 मिनिटं शांत बसून नाम घेतलं तर लक्षात येईल की विचारांची गर्दी कमी होते, आतून एक हलकेपणा येतो. ही जी अनुभूती आहे ती शब्दात सांगता येत नाही, ती फक्त जाणवते. स्वामी समर्थांचा अनुभव हा प्रत्येकासाठी वेगळा आहे. कोणासाठी तो संकटातून सुटका आहे, कोणासाठी तो मानसिक आधार आहे आणि कोणासाठी तो आत्मविश्वास आहे आणि कोणासाठी तो नुकसान शांतपणे सोबत असल्याची जाणीव आहे. नुसता शांतपणे सोबत असल्याची जाणीव आहे. स्वामी आपल्याला दिसतीलच असं नाही, पण आपण जर त्यांना मनापासून हाक मारली तर उत्तर नक्कीच मिळतं. कधी घटनांमधून, कधी माणसांमधून, तर कधी स्वतःच्या अंतरात्म्यातून. शेवटी एकच अनुभव शोधायचा नसतो, तो स्वीकारायचा असतो. विश्वास ठेवा, नाम घ्या आणि आयुष्यात घडणाऱ्या छोट्या छोट्या कृपांकडे लक्ष द्या. तिथेच स्वामी आहेत.
चला मनापासून म्हणूया श्री SwamiSamarth. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. श्री SwamiSamarth मित्रांनो.